नमस्कार सर्व श्रोत्यांचं मराठवाडा लाईव्हमध्ये हार्दिक स्वागत. गेली दोन दिवस झालं मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होत असून अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एकंदरीत पुढील दोन दिवस संपूर्ण महाराष्ट्राभरमध्ये हवामान अंदाज कसा असेल यासाठी प्र सोनपेठ प्रतिनिधी गजानन कापसे यांनी हवामान अभ्यासकराजाभाऊ उगले यांच्याशी साधला आहे संपर्क. मराठवाडा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून हवामान अंदाज हा उपक्रम राबवला जात असून नक्की आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. तर चला मग ऐकूया प्रत्यक्ष हवामान अंदाज.
मी मी Gajanan Kapse, Marathwada live news, Sonpeth तालुका प्रतिनिधी.
साहेब बोला.
सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे सर.
बर बर, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बोला बोला कापसे साहेब बोला, ओळखतोय मी तुम्हाला.
उगले सर, सध्या सर आता जो सध्या जे पाऊस चालू आहे सर,
हम्म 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 हम्म.
त्या पावसाबद्दल आम्हाला थोडी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी थोडंसं माहिती अशी पाहिजे की हा पाऊस आता किती दिवस चालणार आहे आणि किती दिवसानंतर सर हा बंद होईल, याच्या बाबतीत आम्हाला थोडं मार्गदर्शन करावं सर.
बर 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 ओके ओके. कापसे साहेब जरा लक्ष ठेवून ऐका थोडंसं.
हां सर, हां सर,
सव्वीस ऑगस्टला ही जी लो प्रेशर
हां सर,
बंगाल तयार होणार होत, मला वाटतं या लो प्रेशर सिस्टीमचा अंदाज खूप दिवसापूर्वी दिलेला आहे.
हां सर, हां सर,
तेरा तेरा तारखेला एक झाली, एकोणीस तारखेला झाली आणि त्यानंतर सव्वीस आणि पुढं प्रेशर सिस्टीम ही तीन सप्टेंबरला सुरू होत आहे.
हां हां सर, हां,
आणि हे सर्वच एकूण प्रेशर सिस्टीमचा परिणाम म्हणून आपल्या राज्यात पाऊस कसा असेल या संदर्भामध्ये सातत्यानेच आपण अंदाज व्यक्त केलेले आहेत.
हो, हां
पण तरी सुद्धा परत एकदा, कारण हवामानामध्ये सातत्याने बदल होत असतात, चेंजेस होत असतात, म्हणून अपडेट देणं तेवढंच महत्त्वाचे आहे.
हां सर, हो,
तर कापसे साहेब, साधारण या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम
हां सर,
राज्यामध्ये एकोणतीस एकोणतीस तीस आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत राहण्याची शक्यता आहे की जेणेकरून ज्या भागात अतिरिक्त पाऊस झालेला आहे ऑलरेडी, पूर्व मराठवाडा असेल ज्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, अगदी तुमचा पर परभणी सुद्धा आहे, सोन आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, या जिल्ह्यात अतिरिक्त पाऊस होत आणि तिथल्या पिकासाठी तो करत आहे.
हां सर, हां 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 सर,
आणि येणारी सिस्टम सुद्धा.
हां सर.
बोला बोला.
सर यानंतर सर आता हा जो पाऊस एकतीस तारखेला नं जो संपला संपले संपन सर, यानंतर या सर यानंतर आता दुसरं लो प्रेशर तयार होईल का परतीचाच पाऊस सुरू होईल?
हम्म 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 नाही नाही कापसे साहेब, आपण सातत्याने सांगत आहोत की बंगालचे उपसागर जो आहे, उत्तर बंगालचा उपसागर, ओडिसा उत्तर या नजीक सातत्याने पश्चिम प्रशांत महासागर जोपर्यंत बाष्प पुरवठा करत नाही तो मराठवाड्यात पाऊस चांगला पडणार नाही.
हां सर. हां सर. हां सर.
आणि मला वाटतं या एकोणीस तारखेच्या, सव्वीस तारखेच्या आणि येणाऱ्या तीन तारखेच्या लो प्रेशरला दक्षिण चीन समुद्र आणि प्रशांत महासागर हा बाष्प पुरवठा करणार आहे.
बरं सर. बरं सर, बरं.
त्यामुळे
मग सर येणाऱ्या काळामध्ये मग पाऊस थोडा मोठ मोठा राहील का सर? हां सर.
निश्चित निश्चित आहे. तिचं म्हणजे शेती पिकांचे हानिकारक असते, परंतु ज्या भागात त्या समाधानकारक झाल्या त्या भागात साठे धरणांची उपयुक्त.
हां सर. बरं सर, बरं बरं. तर आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटील मराठा योद्धा तर आज असंख्य आपल्या समर्थकासोबत मुंबई दाखल व्हायले सर. त्या त्या तिकडून असा फोन वारंवार येते की बाबा पावसासंदर्भात काय अपडेट आहे का सर? तर मुंबईची एक अपडेट थोडीफार थोडी सांगा सर.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. संपूर्ण तुमचं संपूर्ण महाराष्ट्र लक्ष आहे. देशातील ही राजधानी देशाची राजधानी मुंबई आहे.
हां सर.
आणि मुंबई हे आहे त्याच्या मुंबईचं नाव घेणार लागतो जेव्हा समुदाय त्यांच्या ठिकाणी जात मागण्यात अगदी न्यायालयाच्या चौकटीत राहून आंदोलन करत आहे.
हां सर. हां सर.
आणि याबरोबर सामान्य बरोबर कष्टकरी शेतकरी यांचा सुद्धा पाठिंबा आहे. आणि मी तर सांगते निसर्गाने या संदर्भातला अंदाज अत्याधिक पंचवीस तारखेच्या साठी मुंबई खुली होत आहे, ज्या की एकोणीस तारखेच्या पूर्वी मुंबईमध्ये प्रचंड पूर आला होता.
हां सर.
सामान्यतः सामान्य जनजीवन तिथलं विस्कळीत होतं आणि त्यामुळे मी एक टेक्स्ट मेसेज टाकला होता की एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनासाठी मुंबई खुली होत, याचाच अर्थ मुंबईमध्ये पाऊस नाही.
हां सर.
आणि याचा अर्थ असा बी नाही की मुंबईमध्ये पाऊसच पडणार नाही.
हां सर.
मुंबई ही समुद्र सानिध्यातलं आहे आणि जो आपल्याला पाऊस पडत आहे मराठवाड्यामध्ये तिथनं बाष्प खेळलं जात आहे, त्यामुळे मुंबईत पाऊस राहील, फार मोठा राहणार नाही.
हां सर, बरोबर आहे. हां सर. बरं सर.
ऐक ऐका एक मिनिट ऐका, तुम्ही अतिशय माझ्या जिव्हाळ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे त्या संदर्भात मला बोलू द्या.
हां सर, हां बोला. हां. हो सर, हो हो.
आणि मुंबईत पाऊस राहणार नाही, आंदोलकांना कुठल्याही पावसामुळे व्यत्यय येणार नाही. म्हणजे एका अर्थाने जो शेतकरी कष्टकरी रात्रंदिवस शेतावर घाम घालतो, कष्ट करतो, आता पावसाळी शरीर दिसतं, परंतु या निसर्गाने मुंबईमध्ये ते भिजवलं नाही.
हां सर.
त्यामुळे निसर्गाचे आपण धन्यवाद म्हणू, कृतज्ञता व्यक्त करू. निसर्गाने सुद्धा या आंदोलनाला मूक संमती दिली आहे.
हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर, धन्यवाद. आता यानंतर तुमच्या मन हां सर.
निसर्गाने सुद्धा मूक संमती दिली आहे.
हो सर, हो सर, सगळ्या पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्राची सर्व जनतेचा जरांगे पाटलाला पाठिंबाच आहे सर.
बोला बोला बोला.
आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे मुंबईला मुंबई निसर्गानं थोडी मदतच करावं सर. सर यानंतर या हां हां सर, हां सर, या सर यानंतर अशीच अशीच आमची अपडेट आमच्या चॅनलनुसार देत चला, कारण सर आपल्या अपडेटनुसार जे शेतकऱ्यांना आपल्या शेतातील कामाचं कामाचं एक योग्य पद्धतीने नियोजन करता येते सर.
नाही नाही शंभर टक्के होणार आहे. निसर्गाची सुद्धा मूक संमती आहे. बोला बोला पुढे बोला बोला. निश्चित निश्चित निश्चित.
यापुढे बी आम्हाला असंच आपले अपडेट मिळावं. धन्यवाद सर.
कापसे साहेब कापसे साहेब एक तुम्हाला एक एक बोलू इच्छितो.
हां सर, बोला बोला सर. हां सर.
आपली ही चळवळ हवामान साक्षर ही कुठल्या जातीसाठी नाही किंवा कुठल्या धर्मासाठी, तर ही शेतकरी हा एकच धर्म आहे आपला, आणि त्यासाठी आपण ती उभं उभा केलं.
हां सर. हां सर, एक नंबर सर, एक नंबर आपले सर.
हा शेतकरी हा आपला एकच धर्म.
हां.
ठीक आहे, वैयक्तिक काही लोकांचे फायदे असतील, मराठा असतील, इतर असतील, निश्चितच त्यांनी समाजासाठी लढलंच पाहिजे.
हो सर, हो सर. हो. हो सर, हो.
याचा अर्थ असा नाही की तुमचे आमचे संबंध महाराष्ट्रात अतिशय खराब आहेत आणि हा महाराष्ट्र संतांची भूमी आहे, त्यामुळे शेती हा विषय आहे आणि शेतीबद्दल सातत्याने आपली ही चळवळ चालूच राहील.
हां सर. हो सर.
तुम्ही शेतीच्या संदर्भात कधीही मला फोन करून प्रश्न विचारा, काय मी तुमच्यासोबत आहे.
जरूर सर, जरूर जरूर, हो जरूर सर.
ओके, धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद उगले सर. आमच्या चॅनलमार्फत आपण शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल निश्चितच शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये फार मदत होईल सर.
धन्यवाद
धन्यवाद उगले सर, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you thank you okay thank you.